जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या घटकामध्ये किती जागा रिक्त आहे त्याबद्दल हा चार्ट आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, कप्पीकृत आरक्षणानुसार म्हणजे प्रत्येक कास्टनुसार यामध्ये जागा दिलेली आहे. आपण बघूया. बघू शकता, सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरता रिक्त असलेल्या पदाची कप्पीकृत आरक्षणाबाबतची माहिती. आणि कास्टनुसार बघूया. एस सीला एकूण पस्तीस जागा आहे, सर्वसाधारण दहा आहे, महिलांसाठी दहा आहे. एस टीला एकूण एकोणवीस जागा आहे, महिलांसाठी सहा आहे आणि सर्वसाधारण पाच आहे. व्ही जे सर्व व्ही जे टोटल जागा आहे आठ, सर्वसाधारण पाच, महिलांसाठी दोन राखीव ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे एन टी बी, टोटल जागा आहे सात, सर्वसाधारण चार, महिलांसाठी दोन. एन टी सी सर्वसाधारण दहा, टोटल दहा आहे आणि महिलांसाठी तीन राखीव आहे, एक सर्वसाधारण आहे. त्यानंतर एन टी डी टोटल जागा आहे पाच, सर्वसाधारण दोन, महिलांसाठी दोन. एस बी सी सर्वसाधारण सॉरी टोटल जागा आहे पाच, सर्वसाधारण दोन, महिलांसाठी दोन. त्यानंतर ओ बी सी टोटल जागा आहे बावन्न, सर्वसाधारण तेरा आहे, महिलांसाठी सोळा आहे. त्यानंतर S C B C total जागा आहे सत्तावीस, सर्वसाधारण नऊ, महिलांसाठी आठ. त्यानंतर ई डब्ल्यू एस टोटल जागा आहे सत्तावीस, महिलांसाठी आठ आहे आणि सर्वसाधारण नऊ आहे. ओपनमध्ये टोटल जागा आहे सत्याहत्तर आणि सर्वसाधारण तेवीस आहे, महिलांसाठी तेवीस आहे. टोटल जर जागा बघायला गेलो आपण तर दोनशे बहात्तर जागासाठी ही भरती होत आहे आणि सर्वसाधारण त्र्याऐंशी आहे, महिलांसाठी ब्याऐंशी राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहे. खूप या भरतीमध्ये महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे संधी असणार आहे. आणि ही जी रिक्त पदांचा जो चार्ट आहे हा आहे नागपूर जिल्हा ग्रामीण नागपूरसाठी पोलीस अधीक्षक हर्ष ए पोद्दार भापोसे.